आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. देवळा तालुक्यातील लोहोणेर परिसरातील चांदवडी रोड येथील शेतकरी पांडुरंग हरिवाघ यांनी त्यांच्या शेत गट नंबर 532/5 मधील स्वतःच्या कांदा चाळीत 4 महिन्यांपूर्वी साधारण 200 क्विंटल कांदा साठवला होता. सदर कांदा चाळीत कोणीतरी अज्ञात समाजकंटकानं युरिया टाकून कांदा चाळीतील कांद्याचं नुकसान केल्याची घटना आज दिनांक 18 जुलै रोजी उघडकीस आली. याबाबत शेतकरी पांडुरंग हरिवाघ यांनी सदर समाजकंटकास प्रशासनाने शोधून त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. आधीच शेतकरी वर्गाला आसमानी सुलतानी संकटांनी चांगलंच मारलं होतं. तसेच कांदा निर्यात बंदीचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसलाय आणि मध्यंतरी तर कांद्याला चांगला भाव नसल्यानं शेतकऱ्यांनी कांद्याचे भाव वाढतील या आशेनं आपला कांदा चाळीत साठवून ठेवलाय. पण काही अज्ञात समाजकंटकांनी या शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी फेरलंय आणि तरी पोलीस प्रशासनानं अशा विकृती ढासळलेल्या प्रवृत्तीचा शोध घेऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी मनोज वैद्य, देवळा.